पूजाताई हाय, नमस्कार. झालं का जेवण पूजाताई? हाय ताई, हाय, नमस्कार. अथर्व, अथर्व दादा नमस्कार. जेवण झालं का पूजाताई, अथर्व दादा? प्लीज लाईव्हला लाईक करा. हाय पूजाताई. हो झालं. हो का? गपकी बिल्लू.
तुमचं जेवण झालं का? हो झालं ना. माझ्या घरी कोणी नाही, मी बाहेर जाणार आहे जेवायला. हो का अथर्व दादा? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. अथर्व दादा, पूजाताई लाईव्हला लाईक करा. पहिली तुमच्या दोघांची लाईव्हला लाईक होऊ द्या. गप की, तुला पाहिजे तर खा ना, कशाला हे करते इकडे. हाय, जेवलीस का तू? हो जेवण झालं माझं. पहिले like done, thank you. Atharva like केला आहे, धन्यवाद. पूजाताई म्हणते लाईक केलं आहे, धन्यवाद पूजाताई. जेवण नाही झालं माझं अजून, जेवण करायचे. आता संभवला शाळेत सोडून आली. पूजाताई काय करत आहे तुम्ही? हम्म. हात हात खराब झाले. जेवण झालं काय? जेवण नाही झालं अजून. लाईक झाली का ताई? लाईट आली का ताई? <laughs> हो प्रशांत दादा, आली आली लाईट आली, रात्रीच आली प्रशांत दादा लाईट, रात्रीच आली लाईट लाईट. प्रशांत दादा झालं का तुमचं जेवण? किती मस्ती करते का प्र पिलो, मस्ती किती करते. हो का? प्लीज नीट कमेंट करा सगळ्यांनी व्यवस्थित. संभव शाळेत सोडायला. अच्छा हो, संभवला शाळेत सोडून आले आत्ताच. शांत बस. निलेश दादा हाय, नमस्कार. निलेश दादा झालं का जेवण तुमचं? निलेश दादा जेवण झालं का तुझं? हो झालं ताई, तुमचं झालं का? हो माझं पण झालं. माझं नाही झालं प्रशांत दादा, आत्ताच आले. म्हटलं चला एक लाईव्ह चालू करूया मग जेवण करूया. आत्ताच आले जस्ट. पाऊस बंद झाला की? पाऊस येऊन जाऊन आहे बघा. तू खा ना. जेवण झालं का? हो रामदादा, माझं जे माझं जेवण सॉरी होच येते, नाही झालं जेवण माझं अजून. दादा हाय, नमस्कार, like done, thank you. Prashant दादा हो माझं झालं जेवण, आता तू जेवण करून घे. हो नाही झालो, बाहेर आहे मी. हो का निलेश दादा, बरं बरं. पाऊस आहे का ताई? पाऊस येऊन जाऊन आहे पूजा ताई. पिलू इकडे, इथे बस, इकडे पट लवकर ये, इथे बस. एवढी उशिरा का झाला? संभवला आता शाळेतून सोडून आले ना म्हणून उशीर झाला. इकडे जोरात पाऊस आहे. हो का? मी परत गेले पावसात भिजायला, पण पाऊसच नाहीये. हो का <laughs> निलेश दादा? अं, जेवण झालं का ताई? हो नाही, जेवण नाही झालं अजून, आत्ताच घरी आले. ए इकडे ए बाळा, बाहेर नको जाऊ, इकडे बाहेर नाही जायचं. यो अनिल दादा आलात का? होळ काय आणलंय? कणीस आणि चक्क काय आणलंय? द्या बाबा, भूक लागली. कणीस तर द्या बाबा, कणीस लय महाग आहे बाबा इकडं, पन्नास रुपयाला तीन. कोकणात लय पाऊस पडतो राव, तुमच्या पण वातावरण पण मस्त होते, पाऊस पडतो. हा ना राव, पाऊस पडतो ना इकडं कोकणात. कपिल दादा like done, thank you Kapil दादा. झालं का तुमचं जेवण? ताई नमस्कार, शुभ दुपार. शुभ दुपार कपिल दादा. जेवण झालं का? जेवण झाले का? नाही अजून जेवण नाही झालं, जेवण करायचं आहे मला. कपिल दादा मी आत्ताच आले संभवला शाळेतून सोडून, म्हणजे संभवला सोडून आले तसे साडेबारा वाजता, पण तिथे एक वहिनी आल्या, त्यांच्या बाळाला बघायला गेले होते. हाय मयुरी, हाय. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा प्लीज. आज जेवणात काय करणार आहे? जेवणात का लोणचं आहे आणि पावट्याची भाजी, चपाती केली आहे, वरण भात नाही केलं मी आज कपिल दादा. हां घेत घेतलं की असं ते करून दे तुला. पावटे म्हणजे काय? अय्यो, पावट्याच्या शेंगा माहीत नाही का तुम्हाला प्रशांत दादा? काय राव तुम्ही, पावट्याच्या शेंगा माहीत नाही? तब्येत बरी आहे ना ताई? हो बरी आहे, बरी आहे कपिल दादा.
आत्ता पाण्याचे सली बिसली घेतोय माझ्या डोक्यावर ओ टाकतो म्हणजे भिजा. हे लय तुला भिजायची हौस आहे का रे निलेश दादा? इकडे इकडे लय मोठमोठे समुद्र आहेत बरं का. सिद्धेश दादा हाय नमस्कार. झालं का सिद्धेश सावंत? हाय नमस्कार दादा. झालं, भरपूर दिवसांनी लाईव्हला आलात. गाव कोणतं तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे दादा. पाऊस आहे का तिकडे? पाऊस येऊन जाऊन आहे. जेवण झालं का? हो नाही सॉरी सिद्धेश दादा, जेवण नाही झालं अजून. प्रशांत दादा, तुम्ही कधी भाजी आणली नाही का? बघा ना. केदार दादा हाय नमस्कार. नाही ना, वाळाच्या शेंगा असतात का त्याला पाव? हां, वालच्या शेंगा असतात, दुसऱ्या वेगळ्या वाळाच्या शेंगा असतात, त्याला पावटे म्हणतात. वाळाच्या शेंगा ते वेगळ्या असतात. वाळाच्या शेंगा काही जण वाळाच्या शेंगा पण ते वाळ पण म्हणतात, पावटे पण म्हणतात बरं का. भाजी कैसी हो? भाभी जी कैसी हो? अच्छी हूँ. गोविंद दादा, आपका खाना पिना हो गया क्या? कशा आहात ताई? मी मस्त आहे. सिद्धार्थ दादा, सिद्धेश दादा तुम्ही कशा आहात? नमस्कार. जेवण झालं का? हो संतोष दादा, माझं जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का? मासे खाता का? हो मासे खाते ना. हाय नमस्कार. हो का, बरं बरं ताई. प्रशांत दादा तुमचे जेवण झाले का? बाय ताई. ओके पूजा ताई, बाय बाय. बसले की मी आत्ता जातो दुसरीकडे पाऊस शोधायला. ए गपरे निलेश दादा, पक्का कुठला. नुसतं नुसतं लय हे करते. जेवण बिवण कर, पावसात भिजून आजारी पडशील उगाच. तिथं कुठं लाईव्हला येशील तो पण येणार नाहीस. पिलू झोपली का? झोपली आहे पिल्लू. आवाज येत नाही का कपिल दादा पिल्लूचा? पिल्लू बोलते की बडबड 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 चालू आहे की. बाकी काय म्हणताय? काय नाही बघा आली पिल्लू, बघितलं का? चैतन यावर चैतन्य. बाकी काय म्हणताय? काय नाही तुमच्याकडच. हो झाले कपिल भाऊ, तुमचं झाले का? शांत बस की. ते बघ ते मामाने चॉकी दिले बघ कपिल मामाने. नमस्कार पूजा का? हां पूजा पूजा. प्रशांत दादा मी दोन वाजता जेवणार, मी आत्ता ऑफिसमध्ये आहे. आजी काय करता? अरे दिनेश कुठे होता रे दादा तू? मी म्हणत होते अरे मला आजी बोलणारा कोणीच नाही आला रे. बरं झालं तू आलास. निलेश दादा नमस्कार. जेवण झाले का? हो का, बरं कपिल बा. तुझे अरे दिनेश तुझे दात बीत बघ रे. दिनेश मोरे व्यवस्थित आहेत का बघ जरा. सगळ्या शरीराने सेफमध्ये आहेस का बघ बरं का. नाही आणि हो का निलेश दादा.
प्रशांत दादा तुम्ही काय करता? निलेश दादा तू जेवलास का रे? निलेश दादा, मनोज दादा हाय नमस्कार. मनोज दादा, पिल्लू इकडे ये. हाय नमस्कार. शॉप आहे माझं. बरं बरं, शॉप आहे का? दिनेश दादा नमस्कार. जेवण झाले का? कुठल्या दिनेश दादाला बोलताय? दिनेश दादा नमस्कार. तो कसा कमेंट करतोय कपिल, तुम्हाला दिसलं का? पिल्लूला रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. सुरेश दादा, पिल्लू शांत बस. बस. होय हो. जय जय. नमस्कार दादा, नमस्कार. मराठीमध्ये कमेंट येऊ द्या. प्रशांत दादा तुमचे गाव कोणते, कोणता व्यवसाय करतात तुमचं? म्हटले की व्यवसाय नाही, स्वतःचं शॉप आहे. कशा ताई? लाईक केलं आहे, धन्यवाद. तब्येत कशी आहे आता तुझी? तब्येत आहे बरी आहे. काय बोलला दिनेश? बघा ना काय म्हणतोय मला दिनेश. अं, जळगाव शॉप आहे. हो का? जळगावचं, जळगावला का? बरं बरं, यायला पाहिजे मग प्रशांत दादा. अं, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. हम्म, हा लाईव्ह डन कोण करतच नाही. लाईव्हला लाईक मला माहिती आहे ना निलेश दादा रे, ना लाईव्हला लाईक डन कोण करतच नाही ना, कोण नको करू दे, त्यांना पैसे पडतात रे निलेश दादा लाईव्हला लाईक डन करायला बरं का. नको नको तिथे किती करत असतं बघितलं ना निलेश दादा. लोक दोन दोन तीन तीन हजार लोक लाईव्हला, पाचशे पाचशे हजार हजार लोक लाई लाईक करतात. आणि त्यांना बघा ना लाईव्हला लाईक करायला त्यांना चांगल्या माणसाच्या लाईव्हला लाईक करणार नाही त्यांना. आपण जर असं कसं पण दाखवलं असतं ना तर लाईक केलं असतं त्यांनी, माहिती आहे का तुम्हाला निलेश दादा? इकडून बोलणार पण, वाईट पण बोलणार, चांगलं पण बोलणार आणि लाईक पण करणार, बरोबर की नाही निलेश दादा? अशी लोक आहेत रे निलेश दादा. आपली चांगली लाईव्ह त्यांना नको आहे बरं का, वाईट लाईफ पाहिजे त्यांना. असं जरा वेगवेगळे घातलं असतं ना शिवलेस ब्लाऊज किंवा असं काय वेगवेगळे कपडे बिपडे की मग ते तसे करतात. दृष्टी बदला रे म्हणजे सृष्टी बदलेल. चांगले नजरेने बघा, चांगले बहीण म्हणून साथ द्या. करण दादा आलाच का? नमस्कार ताई, नमस्कार. केलं लाईक, धन्यवाद धन्यवाद दादा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. अशोक दादा झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? करण दादा झोपलास का नाही रात्री बाबा?
भूतबीत आला होता का रे निलेश दादा, प्रशांत दादा? या की ना नक्की केव्हा या की मग नक्की केव्हाही या. स्वागत आहे तुमचं सर्व नगर मध्ये. हो का? आमच्या प्रसिद्ध वांग्याचं भरीत खाऊन जा घालतो. हो का तुम्हाला ताई? बरं बरं प्रशांत दादा. हाय, नमस्कार. मराठीमध्ये सगळ्यांनी कमेंट करा. ऑनली ऑन मराठी. आपली मातृभाषा मराठी आहे दादा. ए प्रशांत दादा, रात्री प्रशांत दादा म्हणते, निलेश दादा, प्रशांत दादा होता ना रात्री? निलेश दादा झोपलास की नाही रात्री बाबा? की पांढरी साडीवाली बाई नव्हती ना आली <laughs> तुझ्या स्वप्नात? ए आली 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 आली. <laughs> मयूर दादा आला बाबा. हम्म, ताई. <laughs> ए, मयूर दादा झोपलं होतंस की नाही रात्री? की पांढरी साडीवाली आली होती कोण? काय खात आहात सिद्धेश दादा? पिलूचे कुरकुरे. पिलूचे कुरकुरे जरा टाइमपास कुरु कुरकुर कुर. भूत बघितलं नाही वाटतं निलेश भाऊचे रात्री. हो ना, बघा ना प्रशांत दादा. प्रताप दादा कसे आहेस? मस्त आहे. कश ताई कशी आहेस? मस्त प्रशांत दादा. प्रताप दादा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद आहे. राकेश दादा हाय. अरे दादा एकच कमेंट करता, मराठीमध्ये करा. बजरंग मयूर दादा झोपलात का नाही तुम्ही रात्री? जेवण झालं का? हो झालं राकेश दादा, माझं जेवण नाही झालं अजून. कपिल भाऊ गेले वाटतं. कपिल दादा गेले का? कोकणातल्या जाणे जाखणी जखनी बघितल्या का? यो जखनी विकनी नको बाबा, लय भीती वाटते बाबा. निलेश भाऊ पण पळाला. निलेश दादा पळालाच का रे? निलेश दादा हळूच कल्टी मारतोस हा, बरं का? बघा ना प्रशांत दादा, निलेश दादा कसं हळूच कल्टी मारतोय. हो चकणी नको बाबा, लय मला चकणीची भीती वाटते. आता दिवसभर काय नाही वाटत, रात्री एवढू <laughs> रात्री लय भीती वाटते मला. रात्रीचं एकटीच एकटी राहायला नको वाटतं. बरं काय, लय म्हणजे लय भी भित्री आहे मी.
<laughs> नमस्कार नमस्कार दादा. मी पण कल्टी मारणार आणि जेवण करून या लवकर, दीड वाजला आता. हो जेवण करते ना, थोडा वेळ लाईव्ह म्हटलं घ्यावी. पिलू इकडे ये. कधी बघितलं खरोखर बाई? मी नाही बघितलं बाबा सिद्धेश दादा, माझ्या आई बहिणी बघितले, मी नाही बघितलं. मी तर बघितलं तर तिथंच जीव जाईल. <laughs> तर जग नाही बघा मी थांबणारच नाही. हाय नमस्कार वाघदादा. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ दादा. हाय ताई, like done, thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. जेव अजून जेवण झालं नाही का? जेवण करून घ्या लाईव्हवर. हो हो दादा. पिलो इकडे का बाहेर नको जाऊ, पाणी आहे ना गॅलरी तिकडे ना. साहेब बंदगी संतान जिंदगी. सविता ताई नमस्कार. कोण भूत वगैरे काय नसतो हो ना. अमर दादा ताई मी बैल का बैलाकडे आता बैल चार लागतो बैल तुम्ही दिवसात आहात म्हणून मला माहीतच नाही. हो का? <laughs> हो का अमर दादा? बापरे, रात्रीचं शेतात. हम्म. पिल्लू बघ कसं घडवते भांडी. बोला भाभीजी, बोला बोला दादा. पावसात हा पावसात हा मी घेऊन बैल चारत शेतात आहे. हो ना, खूप अवघड असतो. आम्ही पण केलं बघा अमर दादा, पावसातून दिवसभर त्या गुरांच्या मागं असायचो पावसात, बैल म्हशी गाई वगैरे. जेवण झालं का ताई? नाही दादा जेवण नाही झालं, आता जेवण करणार आहे. ए तोंडातून काढते काठी, तोंडातून काढते. इकडे इकडे लवकर ये, इकडे पटकन. खाल्लं नाही का ग असं तोंडात काय पण घालायला? हा गाव कुठला दादा? माझं गाव रत्नागिरी. का बात दीदी, आज तो अनुभव सुंदर लागते हो. काय खाल्लं तिने? काय नाही, फ्रॉकीचं बे ही खाते पट्टा, फ्रॉकीचं ते बेल्ट खात चावते ग पिलू. मारलीस? नाही मारलं बाबा तुला मी, नाही मारलं तुला. कसं मार? नाही मारलं ग, नाही मारलं. माझं लाडकं बाळ आहे ना तू. नाही मारलं तुला, म्हणलं तोंडातून काढ फक्त. नाही मारलं. हम्म. काय भूक लागली का? मम्मा मम्मा <laughs> चिमणी माझी. हो माझं गाव रत्नागिरी, गुहागर तालुका, पालघर जिल्हा रत्नागिरी. हो का?
गुहागर. बरं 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 बरं. मग तुम्हाला माहिती असेल चिपळूण साईडला. सुरेश वाघमारे, मयुरी ताई जेवण झाले का? नाही ना सुरेश दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं का? जेवण झालं का ताई? नाही दादा, जेवण करते आता. नाही नाही, बरं. आता आपले मामा, सगळे मामा, सगळ्या मावशा बोलतात की नाही लाईव्हला? लाईव्हला मग जरा शांत बसायचं बाळा, बरं का? बडबड बडबड नाही करायची. निलेश दादा हळूच कल्टी मारली बरं का. चिपळूण चिंच नाका, हो का? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सब करा. हो. ताई हाय. काय ताई, पाण्यात मजा येते पण. हो हो काय? आणि आजारी पडायला लागतं रामर दादा, काय करा अरुण दादा, आजारी पडा. मी पण मारू का काम करताना कल्टी येतो थोड्या वेळाने. बरं बरं, आपण सगळ्यांनीच कल्टी मारूया आता, थोड्या वेळाने येऊया. ते गाणं आहे ना, भिंगी भिगी हुई रात. हो का? हो का अमर दादा, अरुण दादा, तुम्हाला लय आठवलं बाबा बाबा. अरे कोणी लाईव्हला लाईक केलं तर दहा तरी लाईक डन करून टाका रे. आठच झालेत, दहा करून टाका. बाळाला घ्या पाण्यात सोडून मग बाळ. हो ना. या मग लवकर जेवण करून लाईव्हला. हो येत. उठ म्हणते, उठ मला म्हणते. थांब की, बोलू दे की जरा. उठते की, थांब की थोडा वेळ, बंदच करते. उठते ग बाई, उठ. आपसे नमस्कार बाई, नमस्कार. योगेश दादा नमस्कार. जय श्रीराम, जय श्रीराम. ताई आज काय जेवायला बनवलंय? पावट्याची भाजी, चपाती. सुरेश दादा. आ उठते की थांब की बाई, तू जरा थांब की. जेवण झालं नाही का ताई? नाही झालं करण दादा. दहा लाईक तरी डन करा रे दादा नो, आठच झाले, दहा तरी करा लाईक डन. कोणी केलं नसेल तर दहा तरी करून टाका. ही पण लाईव्ह घेऊन देत नाही बघा.
लाईव्हला लाईक दहा तरी करून टाका पटपट. कोणी नसेल केलं तर दहा लाईक डन करून टाका. चला बाबा, कमेंट पण येत नाही, काय नाही कोणाच्या.